मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल हायस्कूल दापोलीमध्ये नवागतांचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. या स्वागत समारंभास संस्थेचे पदाधिकारी व बहुतांश पालकवर्ग उपस्थित होते. नवप्रवेशित मुलांना पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकांचे वाटप संस्थेचे पदाधिकारी व मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला, ज्येष्ठ शिक्षक रियाज म्हैशाळे, ज्येष्ठ शिक्षिका फैरोजा सावंत, वर्ग शिक्षिका नाजनीन म्हैशाले तसेच उपस्थित पालकांच्या हस्ते करण्यात आले. यासमयी मुलांना चॉकलेटचे वाटप करण्यात आले. शाळेचा पहिलाच दिवस असल्याने व नवीन शाळा असल्याने मुलांच्या चेहऱ्यावरती थोडीशी भीती दिसून येत होती, परंतु प्रशालेत उपलब्ध असलेल्या शैक्षणिक साधनांमध्ये विद्यार्थी रमून गेले. त्यांच्या चेहऱ्यावरची भीती ही नाहीशी होण्यास मदत झाली. प्रशालेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गमतीदार गोष्टी दाखवल्या. मुलां मुलांच्या चेहऱ्यावरती हसू उमटले. भरपूर खेळा, भरपूर अभ्यास करा, अशा प्रकारचा संदेश शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जावेद मणियार यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना दिला. सचिव इक्बाल परकार यांनी विद्यार्थ्यांना सुविधा पुरवण्यास संस्था कटिबद्ध असल्याचे पालकांना यासमयी सांगितले. Governing body chairman Liyaqat Rakhange, women's degree कॉलेजचे प्राचार्य खतीब यासमयी आवर्जून उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.